नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. पहिल्या गुरुवारी दरवाजाच्या उंबरठ्याला असं हळदीचं लेपन केलं आहे आहे आणि ही पूजेची तयारी केली आहे. तर पूजेचं साहित्य तुम्ही बघू शकता. फळं, पानं, पाच झाडाच्या डहाळी मी आणल्या आहेत आणि मा फुलं आणि पंचामृत अशा प्रकारे हे साहित्य पूजेसाठी आपल्याला लागणार आहे. तर आता आपण पूजेची मांडणी करून घेणार आहोत. सर्वप्रथम मी गणपतीसाठी आणि कळस स्थापण्यासाठी आणि नंदादीप स्थापन करण्यासाठी प्र त्याची अशी पूजा करून घेतली आहे. तो प्रज्वलित करण्या अगोदर कोणत्या कोणत्याही पूजेमध्ये नंदादीपाची अगोदर पूजा करत असतात, त्याप्रमाणे पूजा करून घेतली आहे. घंटी आणि शंख यांची सुद्धा सर्वप्रथम पूजा करून घ्यायची असते. आणि आता गणपती बाप्पाला पंचामृताने स्नान घालायचं आहे. अगोदर पाणी टाका, पाण्याने स्नान करायचं आहे, नंतर पंचामृताने. आपल्याला जर काही मंत्र येत नसतील तर ओम गंग गणपते नमो नमः असंही म्हटलं तरी चालेल. आणि अशी आपण गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली आहे. आणि आता आपण कलश स्थापनेची तयारी करूया. तर असा एक तांब्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यात हळदी, कुंकू, अक्षत, नाणं आणि सुपारी आणि एक फूल घालून ही पाच झाडाची डहाळी आणलेली होती. तर ती झा त्या झाडाच्या पानांची डहाळी आपल्याला अशी कळसावर घा लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे लावून घ्यायची आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. हे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला याला सजवून घ्यायचं आहे. काही स्त्रिया याला माता लक्ष्मीचा मुखवटा आणूनही लावत असतात, पण माझ्याकडे नाही आहे, तर मी असं साध्या पद्धतीनंच याला सजवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे मी असा घागरा शिवून घेतलेला आहे. तर तो घागरा मी आता ह्या कळसाला बांधत आहे. आणि हे आपण कापसाचं वस्त्र तयार करून घेतलंय ते असं घालून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण येथे रा तांदूळाची रास घातली होती, त्या राशीवर आपल्याला हे ठेवायचं आहे कळस. हा हा कळस म्हणजे लक्ष्मी मातेचंच प्रतीक आहे. तर त्याला अशा प्रकारे सजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या आता लक्ष्मी मातेची मूर्ती आहे माझ्याकडं, तिलाही मी पंचामृताने स्नान करत आहे. पंचामृताने स्नान केल्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान घालायचं असतं. आता इथं अष्टकमल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यावर हळदी कुंकू घालून आणि अक्षत घालून त्यावर आपल्याला लक्ष्मी माता मांडायच्या आहेत किंवा विराजमान करायचे आहेत. त्यांचीसुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. लाल फूल माता राणीला खूप आवडतं. असं वस्त्र मी ह्या मूर्तीला सुद्धा करून घेतलं होतं, तर हे वस्त्रसुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि नैवेद्य म्हणजे नैवेद्यासाठी सकाळी फळंच अर्पण करणार आहे, तर हे फळं आणले आहे आणि खडीसाखरसुद्धा देवीला प्रसाद म्हणून ठेवली आहे. आता अशी चौरंगाभोवती रांगोळ काढून घ्यायची असते. ही रांगोळी आपण पूजेच्या अगोदरच काढून घ्यायची असते, पण ही पूजा मा करते वेळेस, ही पूजेची मांडणी करते वेळेस ही रांगोळी आपली मोडून जाते, त्यामुळे मी नंतरच काढून घेऊ राहिले. तर आता रांगोळी काढून झाली आहे. जवळपास सर्व पूजा मांडणी आपली होत आली आहे. आणि आता मातेची ओटी भरून घ्यायची आहे. सर्व एकखणी सामान, बांगड्या आणि सौभाग्याचं लेणं जे मंगळसूत्र, जोडवी ते सर्व यावर मी घातलं आहे. एकखणी सामान घातलं आहे आणि हळदी कुंकू टाकून मातेची ओटी भरून घेतली आहे.
आणि आता आपण लक्ष्मी व्रताची कथा वाचण्यास सुरुवात करू आहोत. तर त्या अगोदर ह्या पोथीची अशी हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे आणि आपण ही कथा वाचन करायची आहे. माझ्या मते ह्या व्रतकथेत सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात ह्या सर्व गोष्टीचे आचरण करावे. हाच उद्देश किंवा हेतू आपल्याला हे महालक्ष्मी व्रत सुचवते. जसे की कोणालाही त्याचे मन दुखेल इतकं वाईट साईट बोलू नये. आपल्याकडून कोणाचे चांगले होत नसेल तर कोणाचे वाईटही करू नये. कोणाच्याबद्दल वाईट चितू नये. गरजवंताला आपल्याला झेपावेल तशी मदत करावी. हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करेल त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करील. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायनी मुरहरी प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंगा गदा खेटक रवी किरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी, माणिक रसना सुरंगवसना मृगनयनी, शशिधर वर्धना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी अमृत भरिते सरते अधुरते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
चतुराने कुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निज भाळी, पुसुनी चरणातळी पद्मसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मार्गशीर्ष गुरुवाराचे अशाप्रमाणे महत्त्व आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवाराचे हे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जर तुम्हाला जमले नाही तर तुम्ही संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारापासून या व्रताची सुरुवात करू शकता आणि पण मात्र सांगता मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी लागेल. ह्या गुरुवाराचे उद्यापन तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारीच करू शकता, असा हा नियमच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.